रोहित पवार हे सातत्यानं ajit pawar गटातील आमदार हे आमच्याकडे येणार, आता येतील, मग येतील, 15 दिवसात येतील. आता लोकसभेचे निकाल लागून 15 दिवस होत आले तरी अजून कुठलाही आमदार हा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीकडे गेलेला नाही. रोहित पवार हे फक्त त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक आशादायी चित्र निर्माण व्हावं आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये आमच्याकडं आमदार लढवकीची निवडणूक लढवण्याच्या करता कशी रांग लागलेली आहे हे चित्र दिसावं म्हणून आत्मविश्वास भरण्याचा प्रयत्न करत आहे. मुळात रोहित पवारांना या पद्धतीची स्टेटमेंट करण्याचा अधिकार दिला कोणी? त्यांच्या पक्षामध्ये जयंत पाटील साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत, सुप्रियाताई सुळे ह्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत, पवार साहेब खुद्द स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. रोहित पवार कोण आहेत की ज्यांच्याकडे हे आमदार संपर्क करत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जातील? का त्यांना पवार साहेबांचा पत्ता माहित नाही? त्यांना सुप्रियाताईचा पत्ता माहित नाही? त्यांच्याकडे जयंत पाटील साहेबांचा मोबाईल नाही? मग जयंत पाटलांना कोण बोलेना, पवार साहेबांना कोण बोलेना, सुप्रियाताईला कोण बोलेना आणि फक्त रोहित पवारांनाच बोलायला लागले. एवढे रोहित पवार मोठे झाले. मुळात रोहित पवारांनी आता त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात लक्ष देण्याची गरज आहे. कर्जत जामखेडमध्ये यावेळेला त्यांचं डिपॉझिट जप्त होणार आहे. आता पहिल्यांदा तिथं स्वतः निवडून येण्याच्या करता लक्ष द्या.
खरं म्हणजे उमेशदादा पाटील राष्ट्रवादीचे प्रवक्ते हे जे रोहितदादांबरोबर बोलले ते संपूर्णपणे मी ऐकलेलं आहे. मला त्यांना एक असं सांगायचं आहे की रोहितदादाच्या संपर्कात फुटलेले जे आमदार आहेत असं दादांचं मत आहे, ते बरोबर आहे. उमेशदादा म्हणतात की यांना पवार साहेबांचा नंबर माहीत नाही का, सुप्रियाताईचा नंबर माहीत नाही का, जयंत पाटील साहेबांचा नंबर माहीत नाही का? पण उमेशदादाला हे माहीत नाही की ज्यांना पवार साहेबांनी राजकारणामध्ये स्टेबल केलं, आमदार केलं, मंत्री केलं आणि एवढं मोठं त्यांना विश्वासानं त्यांच्यावर विश्वास टाकला आणि हे ऐन टायमाला साहेबाला अशा एवढ्या परिस्थितीत सोडून गेले. म्हणून ह्या सोडून गेलेल्या, पळून गेलेल्या आमदारांना आता पवार साहेबांकडे जायला तोंड नाही, त्यांचं नाक कापलं गेलेलं आहे आणि म्हणून ते आता रोहित पवार साहेबांच्या माध्यमातून किंवा अन्य कोणाच्या माध्यमातून जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहेत. पण माझं उमेशदादांना असं सांगणं आहे की आदरणीय पवार साहेबांनी जो महाराष्ट्रातून फुटलेल्या आमदाराबद्दलचा अहवाल घेतला त्याच्यामध्ये लोकांनी सांगितलं की तुम्ही ह्या फुटीर लोकांना जर पुन्हा तुम्ही पक्षात घ्याल तर तिथं आल्यावर पण आम्ही पाडू. त्यामुळे साहेबच यांना बऱ्याच लोकांना घेणार नाहीत आणि यांना साहेबांकडे डायरेक्ट संपर्क करायला तोंड नाही. त्यामुळे ते आता रोहितदादांमार्फत किंवा अन्य लोकांमार्फत प्रयत्न करतायत.